रायगडच्या रोह्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. शिवसेना रोहा तालुका प्रमुख समीर शेंडगे यांनी पक्षाला रामराम ठोकलेला आहे. त्यांनी आपला राजीनामा पक्षाकडे पाठवून दिला असून येत्या 13 एप्रिलला ते अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये रोहामध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. रत्नागिरीतील चिपळूण शहरामध्ये कमाल तापमान 40 अंशांच्या पार गेलेले आहे. त्यामुळे शहरातील रस्त्यावर शुकशुकाट दिसून येतोय. दरम्यान कोकण कृषी विद्यापीठाकडून कोकण विभागामध्ये 13 ते 19 एप्रिल दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सागरी तळ स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. समुद्राच्या जैवविविधतेला घातक ठरणाऱ्या 360 किलो अविघटनशील सागरी कचऱ्याचं साफसफाई करण्यात आली. घातक ठरणारी जाळी, प्लास्टिकच्या बाटल्या समुद्र तळातून स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून बाहेर काढत समुद्र स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. रत्नागिरीमध्ये जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेमध्ये जिल्ह्यात 1037 कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आलेले आहेत. या परिषदेचं उद्घाटन उद्योगमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प तसेच पर्यटन प्रकल्पासाठी महिलांनी आता पुढे यायला पाहिजे असं आवाहन सामंत यांनी केलेलं आहे. रत्नागिरीच्या मांडवी किनाऱ्याजवळ अवघ्या 5 रुपयामध्ये पर्यटकांना चेंजिंग रूम उपलब्ध होणार आहे. ई टॉयलेटची सुविधा इथं देण्यात आलेली आहे. ई आणि चेंजिंग रूमचे 13 युनिट चालणार असून अत्याधुनिक सेवा सुविधेमुळे पर्यटकांकडून समाधान व्यक्त होत आहे. रायगडच्या पेणमधील वढाव गावामध्ये बहिरी देवाचा जत्रोत्सव पार पडलेला आहे. उघड्या शरीरावर काटेरी निवडुंगाने मारून घेण्याची प्रथा जत्रोत्सवाची ओळख बनलेली आहे. यावेळेस वाजत गाजत मिरवणूक काढली जाते, तसंच पारंपरिक गीत गात भंडाऱ्याची उधळण होते.